वार सोमवार. एका मिक्सरच्या भांड्यात दोन तीन लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक ते दोन हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आणि थोडं पाणी टाकून याची पेस्ट बनवून घेतली. आता एका ताटामध्ये ही पेस्ट काढून घेतली. त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलं. चवीपुरता मीठ टाकायचं, त्यासोबतच एक ते दोन चमचे तेल टाकून घेतलं. आता हे जे पीठ आहे हे चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा गोळा मी इथे मळून घेतलाय. त्यानंतर एका भांड्यात एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्यात चवीपुरता मीठ, एक दोन चमचे तेल, एक चमचा ओवा, एक चमचा धने पावडर, एक चमचा तीळ टाकून घेतले, एक चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक दोन चमचे बारीक चिरलेल्या कांद्याच्या फोडी आणि दोन तीन चमचे किंवा अर्धी वाटी किसलेला गाजर टाकून घेतला. आता थोडं थोडं पाणी टाकून याचा आपल्याला घट्टसर बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप पातळ बनवायचं नाही, अगदी घट्ट असं हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही इथे बघू शकतायत आपलं हे जे बॅटर आहे ते इथे छान तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण जी कणिक मळून घेतली होती त्याचा एक छोटा गोळा घेतला आणि ह्या गोळ्याची आपल्याला छोटीशी पुरी लाटून घ्यायची. हे पहा, ही पुरी लाटून झाल्यानंतर जे बेसन पिठाचं बॅटर बनवलं होतं ते याच्यात टाकायचं आणि आपण करंजी कशी बनवतो त्या पद्धतीने हे सगळं छान बंद करून घ्यायचं. आता एका चाळणीला तेल लावून घेतलंय. या चाळणीवरती ज्या बेसन पीठ भरून घेतलेल्या करंज्या आहेत त्या ठेवून घेतल्या. त्यानंतर एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. पाणी चांगलं उकळायला लागल्यानंतर त्यावर या करंज्या ठेवलेली चाळणी ठेवली आणि पंधरा ते वीस मिनिटं मध्यम गॅसवरती किंवा हाय फ्लेमवरती आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. अधूनमधून चेक करायचं हे शिजलंय की नाही ते, आणि कढईतलं पाणी संपलं असेल तर ते पाणी टाकून घ्यायचं. आता या करंज्या शिजलेल्या आहेत. थंड झाल्यानंतर मी अशा पद्धतीने त्याचे काप करून घेतलेत. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. ही मोहरी अगदी चांगली तडतडू द्यायची, नाहीतर मग मोहरी कडवट लागते. त्यानंतर अर्धा चमचा जिरं, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. आता याच्यात आपण जे करंजीचे काप तयार करून घेतलेले होते ते टाकून घेतले आणि मंद गॅसवरती हे चांगलं परतून घेतलं. हे जर तुम्हाला खरपूस हवं असेल तर डायरेक्ट डीप फ्राय करून घेतलं तरी सुद्धा चालेल. मी इथे हे अशा पद्धतीने एक पाच ते दहा मिनिटं फक्त परतून घेतलेलं आहे. आता बघू मंगळवार. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात मोड आलेले मूग घेतलेत. साधारण पाव किलो एवढे हे मूग असतील. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे थोडासा आल्याचा तुकडा, साधारण एक इंच एवढा आल्याचा तुकडा टाकून घेतला आहे. पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचंय आणि आता मिक्सरमधनं हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय.
तर हे बघा, हे वाटण अशा पद्धतीने मी इथे वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटण एका बाउलमध्ये काढून घेऊ. एका बाउलमध्ये हे वाटण काढल्यानंतर त्यात आपल्याला दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचंय. बेसन पिठामुळे आपल्या डोस्याला बाइंडिंग छान येईल. त्यानंतर चवीपुरता मीठ इथे टाकून घेतलेला आहे. आणि आता अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा किंवा आपल्या आवडीनुसार लाल तिखट, थोडंसं हिंग इथे टाकून घेतलंय आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे जे मिश्रण आहे हे मी आता एकजीव करून घेते आणि त्यात थोडं थोडं पाणी टाकून त्याचं बॅटर बनवून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने थोडंसं घट्ट असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचंय. अगदीच आपल्या डोस्यासारखं बॅटर बनवायचं नाहीये, थोडंसं घट्ट बॅटर बनवून घ्यायचंय. डोस्यांचं बॅटर तयार आहे. यानंतर मी तवा गरम करत ठेवलाय. तव्याला अशा पद्धतीने तेल लावून घेतलंय आणि आता आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं त्याचे दोन चमचे बॅटर ह्या तव्यावरती टाकून मी याचा अशा पद्धतीने डोसा बनवून घेतलाय. आता आपल्याला थोडं थोडं तेल टाकून मध्यम गॅसवरती हा डोसा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर मग अशा पद्धतीने आपला मोड आलेल्या मुगाचा पौष्टिक डोसा इथे तयार झालेला आहे. आता बघू बुधवार. हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी दोन मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. त्यात अर्धा चमचा हळद टाक, एक ते दीड चमचा किंवा आपल्याला आवडत असेल त्या अंदाजाने लाल तिखट टाकायचंय. एक चमचा धने पावडर टाकून घेतलेले आहे, एक चमचा जिरं, एक ते दीड चमचा ओवा टाकायचे आहेत आणि भरपूर तीळ टाकायचे. इथे मी साधारण तीन चमचे तीळ टाकून घेतले. आता याच्यात एक पोहे खाण्याचा चमचा कसुरी मेथी आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर ही कसुरी मेथी हातावर क्रश करून मी इथे टाकून घेतली आहे. आता इथे मी चवीपुरता मीठ टाकलंय आणि आता दोन चमचे तेल टाकलंय. हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे सगळं छान मिक्स झालं की मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आपल्या चपातींसाठीचं पीठ असतं अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. तर हे पहा, आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा मी एक ते दोन चमचे तेल टाकून घेतलंय आणि एक दोन मिनिटं हे पीठ मी पुन्हा मळून घेते. अशा पद्धतीने पीठ मळून झालेलं आहे. आता या पिठातला एक गोळा घेतलाय. आपली जी नॉर्मल चपाती असते तिच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे किंवा आपल्या दोन चपातींचा मिळून एक गोळा घ्यायचा आहे. आणि याची अशा पद्धतीने मोठी पोळी लाटून घेतली आहे. ही पोळी थोडीशी पातळ लाटायची आहे. आता ही पोळी लाटून झाल्यानंतर ह्या पोळीवरती एक ते दोन चमचे तूप टाकून घ्यायचंय. हे रूम टेम्परेचरवरचं तूप आहे. तूप टाकल्यानंतर ह्या पोळीवर हे तूप व्यवस्थित पसरून घ्यायचंय. सगळ्या बाजूने हे तूप व्यवस्थित पसरून झालं की मग याच्यावर थोडंसं पीठ अशा पद्धतीने टाकून घ्यायचंय. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे ह्या पोळीचं आपल्याला घडी करून घ्यायची आहे. हे पहा, आता ही पोळी फोल्ड झाली की त्यानंतर तिला थोडंसं अशा पद्धतीने स्ट्रेस करायचं, जेणेकरून ते अजून थोडी पातळ होईल.
आणि मी आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे याचा रोल करून घ्यायचा आहे. हे पहा, फुलासारखा या गोळ्याचा आकार तयार झालेला आहे. आता पुन्हा थोडंसं पीठ लावून अगदी हलक्या हाताने आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता हा पराठा लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचा आणि आपल्या चपातीपेक्षा हा जाड ठेवायचा. आपली दशमी असते त्या पद्धतीने हा जाड पराठा आपल्याला बनवून घ्यायचा असतो. पराठा लाटून झालेला आहे. आता हा पराठा आपण भाजून घेऊ. तर त्यासाठी तवा गरम करत ठेवला होता. तवा व्यवस्थित गरम झाला की गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मग हा पराठा आपण तव्यावर टाकायचा आहे. आता हा जो पराठा आहे हा आपल्याला अगदी छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरतीच भाजायचा, कारण हा पराठा जाड असतो तर हा व्यवस्थित शिजला पाहिजे. तर अशा पद्धतीने मध्यम गॅसवरतीच मी दोन्ही बाजूने हा पराठा छान खरपूस असा भाजून घेते. या पद्धतीने दोन बाजूने भाजून झाला की मग पुन्हा हा पलटवायचा आणि त्यानंतर याच्यावरती भरपूर तूप टाकायचं. तर इथे मी एक चमचा तूप टाकून घेतलंय. तूप टाकताना अशा पद्धतीने पराठ्याच्या वरच टाकायचंय, म्हणजे पराठ्यामध्ये तूप खूप छान पद्धतीने मिक्स होईल आणि आपला जो पराठा आहे हा खरपूस सुद्धा होईल आणि छान मऊ सुद्धा होईल. तर हे पहा, मध्यम गॅसवरती मी हा पराठा छान भाजून घेतलाय. अशा पद्धतीने आपला गव्हाच्या पिठाचा अगदी झटपट तयार होणारा पौष्टिक आणि टेस्टी असा नाश्ता तयार झालाय. आता बघू गुरुवारची रेसिपी. इथे मी एक जुडी पालक घेतलाय. पालक स्वच्छ निवडून धुवून अशा पद्धतीने चिरून घेतलाय आणि एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलाय. आता याच्यात दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे आपल्या आवडीप्रमाणे. थोडासा आल्याचा तुकडा टाकून घेतलाय आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे. आता मिक्सरमधनं हे वाटून आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे ही पालक प्युरी तयार झालेली आहे. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही थोडं पाणी सुद्धा प्युरी बनवताना टाकू शकता. आता एका ताटात ही प्युरी काढून घेतल्यानंतर त्यात दोन मोठी वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ टाकून घेतलंय. त्यासोबतच तीन ते चार चमचे तेल टाकून घेतलंय. आपले जे पोहे खाण्याचे चमचे असतात त्याचा अंदाज इथे घेतलेला आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा मी इथे धने पावडर टाकून घेतलेली आहे. त्यासोबतच अर्धा चमचा जिरे टाकून घेतलंय. आता एक चमचा याच्यात ओवा टाकून घ्यायचे आहेत आणि त्यासोबतच एक चमचा तीळ टाकून घेतलेत. अर्धा चमचा हळद, त्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे इथे आपण लाल तिखट टाकू शकतो. आपण आधी हिरवी मिरची वापरलेली आहे त्यामुळे तिखट नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. तर मी इथे अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं आणि ही जी पालक प्युरी आहे यातच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. अगदीच आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही याच्यात अगदी थोडंसं पाणी वापरू शकता. तुम्ही बघू शकताय आता ही जी आपली कणिक आहे ही चांगली मळून झालेली आहे. एक मिनिटभर याला पुन्हा मळून घेऊ. हे मळताना थोडंसं तेल टाकायचं. तर इथे मी अर्धा चमचा तेल टाकून हे छान मळून घेतलेलं आहे.
हे पहा, आता हवं तर तुम्ही हे दहा मिनिटं कणिक सेट होण्यासाठी ठेवू शकतात किंवा मग लगेच याचा पराठा बनवला तरी चालेल. मी इथे लगेचच याचा पराठा बनवायला घेते. तर कणकेचा एक छोटा गोळा घेतला आणि त्याला पीठ लावून त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आपली चपाती असते त्याच्यापेक्षा थोडीशी छोटी अशी ही पोळी लाटायची आहे. तर हे पहा, इथे आता ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर एक चमचा तेल टाकून घेतलं. हे तेल ह्या पोळीला पूर्ण व्यवस्थित पसरून घेतलं आणि त्यानंतर हे मधोमध फोल्ड करायचं आणि पुन्हा हे थोडंसं तेल लावून याची घडी करून घ्यायची. म्हणजे जसं आपण चपातीसाठी घडी बनवतो तशीच आपल्याला ही घडी बनवून घ्यायची. आता पीठ लावून मी याचा त्रिकोणी असा पराठा लाटून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही गोल पराठा सुद्धा लाटू शकता. आणि हा पराठा आपल्याला हवा तेवढा जाड किंवा पातळ आपण करू शकतो. अगदी चपातीसारखा पातळ बनवायचा असेल तरी सुद्धा हा पराठा छानच लागतो. मी इथे थोडासा जाडसर असा पराठा बनवते कारण मला खरपूस पराठा बनवायचा आहे. तर हे पहा, छान हा पराठा मी त्रिकोणी आकारात लाटून घेतलेला आहे. त्रिकोणी आकारामुळे मुलांना हे पराठे वगैरे खायला सुद्धा छान वाटतात. आता हा पराठा आपण भाजून घेऊ. त्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय. तवा व्यवस्थित गरम झाला की त्यावरती हा पराठा टाकायचा आणि मध्यम गॅसवरती हा पराठा छान खरपूस असा भाजून घ्यायचा. तर सुरुवातीला मी हा असाच भाजून घेते. थोडा अर्धवट भाजून झाला की त्यानंतर ह्याच्यावरती तेल, तूप किंवा बटर आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं आणि पुन्हा हे छान भाजून घ्यायचं. आता हे पहा, तूप टाकल्यानंतर हा जो पराठा आहे याचा रंग सुद्धा आता छान सुंदर दिसायला लागलाय आणि छान खरपूस असा हा पराठा भाजून इथे तयार आहे. आता बघू शुक्रवारची रेसिपी. हा upma तयार करण्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात काही पोळींचे काप घेतलेले आहेत. तर पोळ्या अशा पद्धतीने थोड्याशा चुरून घ्यायच्या आणि मग मिक्सरच्या भांड्यात टाकायच्या. तर इथे मी साधारण चार ते पाच पोळ्या घेतलेल्या आहेत. आता हे मिक्सरमधनं मी वाटून घेते. काही जणांना हे थोडं जाडसर असं आवडतात किंवा काही जणांना अगदी बारीक याचा जो चुरा आहे तो आवडतो. तर मला असं बारीक वाटलेली आवडते पोळी, त्यामुळे मी बारीक वाटून घेतलंय. तुम्हाला हवं तर थोडं जाडसर सुद्धा वाटून घेऊ शकतात. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. त्यात दोन तीन चमचे शेंगदाणे टाकून घेतले, पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं टाकून घेतलं. त्यासोबतच आपल्याला याच्यात कांदा टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला आठ दहा कढीपत्त्याची पानं आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. आता हा कांदा आपल्याला मध्यम गॅसवरती छान परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत कांदा परतून घ्यायचा, म्हणजे कांद्याचं जे कच्चंपण आहे ते निघून जातं. हे पहा, कांदा छान परतून झालेला आहे. आता याच्यात आपण काही मसाले टाकून घेऊ. तर सुरुवातीला टाकून घेतला हिंग, त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि अर्धा ते एक चमचा लाल तिखट, किंवा आपल्याला आवडत असेल त्या प्रमाणात लाल तिखटाची क्वांटिटी आपण कमी जास्त करू शकतो. तुम्हाला हवं तर याच्यात गरम मसाला किंवा किचन किंग मसालासुद्धा ॲड करू शकतात, पण फक्त लाल तिखट आणि हळद ह्याच्याने सुद्धा हे खूप छान लागतं.
आता हे छान एकजीव झालं की मग याच्यात अर्धा किंवा एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतला. टोमॅटो छान परतून झाला की एक ते दीड चमचा साखर टाकून घेतली. साखर ऑप्शनल आहे, पण तरी मी सजेस्ट करेल की साखर या चिवड्यामध्ये किंवा या उपम्यामध्ये वापरा, खूप छान टेस्ट लागते. आता याच्यात आपण जो पोळीचा चुरा तयार करून घेतला होता तो टाकून घेतला, चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, हे छान एकजीव झालेलं आहे. दोन तीन मिनटं मध्यम गॅसवरती हे चांगलं परतून घेतलं. आता हे परतून झाल्यानंतर थोडंसं कोरडं वाटतंय तर याच्यावर आपण पाणी टाकून घेऊ. तर तीन चार चमचे पाणी भरेल एवढं पाणी मी ह्या उपम्यावरती असं शिंपडून घेतलंय. त्यावरती थोडंसं कोथिंबीर टाकून घेतली आणि पुन्हा हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता याच्यात आपण पाणी टाकून घेतलंय तर याची आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं अगदी मंद गॅसवरती हे जो upma आहे तो वाफवून घ्यायचा, जसं आपण पोहे किंवा आपला रव्याचा upma वाफवतो अगदी तसा. तर हे पहा, पाच मिनिटानंतर आपला जो upma आहे तो आता छान खमंग असा तयार झालेला आहे आणि हा upma खूप छान लागतो. काही जण याला चिवडा म्हणतात, आमच्याकडे याला चुरमा म्हटला जातो. आता बघू शनिवारसाठीची रेसिपी. इथे गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे. आता याच्यात आपल्याला एक मोठी वाटी कॉर्नचे दाणे म्हणजेच मक्याचे दाणे टाकून घ्यायचे. आता हे जे दाणे आहेत हे आपल्याला पाच मिनटं हाय फ्लेमवरती छान शिजून घ्यायचे. दाणे शिजल्यानंतर मी हे एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय, यातलं पाणी निथळून घेतलंय. दाणे छान व्यवस्थित शिजले पाहिजेत. आता ह्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला थोडा आल्याचा तुकडा टाकायचा आहे. एक चमचा जिरं टाकून घेतलंय, अर्धा चमचा हळद, पाऊण ते एक चमचा लाल तिखट. आता हे जे सगळे जिन्नस आहेत हे आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलाय आणि आता हे मिक्सरमधनं मी वाटून घेणार आहे. तर हे पहा, मिक्सरमधनं हे छान वाटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. अशा प्रकारे अगदी व्यवस्थित बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर यातच मी आता चवीपुरता मीठ टाकून घेते. आता ही प्रोसेस तुम्ही नंतर केली तरीसुद्धा चालणार आहे. मी इथे मिक्सरच्याच भांड्यात मीठ आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून इथे टाकून घेतला आहे. आता हे जे सगळं मिश्रण आहे हे मी एका ताटात काढून घेतलं आहे. ह्या ताटात मी आधीच पराठे बनवलेले होते, पुन्हा यातच मी आता हे मिश्रण काढून घेतलं आहे. त्यानंतर ह्याच्यात एक मोठी वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलं आहे. जेवढं हे मिश्रण होतं तेवढंच गव्हाचं पीठ टाकून घेतलं आणि दोन चमचे तेल टाकून घेतलं. आपलं पोहे खाण्याचा चमचा असतो त्या मापाने. आता हे जे गव्हाचं पीठ आहे हे या मिश्रणामध्येच आपल्याला मळून घ्यायचं आहे. वरून एक्स्ट्रा पाणी ॲड करायची गरज नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात तीळ आणि ओवासुद्धा टाकू शकतात.
तर हे पहा, छान सॉफ्ट असा डो मी याचा बनवून घेतलेला आहे. हे आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. आता हा डो तयार आहे. आता याचा आपण पराठा बनवून घेऊ. तर एक छोटा गोळा मी पोळपाटावर घेतला, त्याला अशा प्रकारे आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि आता पीठ लावून आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. यात आपण कांदा टाकल्यामुळे हा पराठा थोडासा कडेनं फाटतो. तर एकतर आपण हातानेच त्या कडा व्यवस्थित करून घेऊ शकतो किंवा दुसरी गोष्ट म्हणजे एखादं गोल ताट असतं किंवा रिंग असते तर त्याच्या साहाय्याने तुम्ही हा पराठा अगदी गोल असा कापून घेऊ शकता. तर मी असं हातानेच हे काट व्यवस्थित बंद करून घेतलेले आहे. पराठा आपला लाटून झाला आहे. आता हा आपण भाजून घेऊ. हा पराठा भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवला. तवा अगदी व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यावरती आधी तेल टाकून घ्यायचं, नंतर हा पराठा टाकायचा. आता हा पराठा आपल्याला मध्यम गॅसवरती छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजत असताना सुरुवातीला गॅस मध्यम करायचा आणि पराठा छान भाजला जातो हे आपल्या लक्षात आलं की त्यानंतर ह्याच्यावर तूप टाकायचं. तूप, तेल किंवा बटर तुम्हाला हवं ते तुम्ही टाकू शकतात. आणि आता पराठा छान भाजून झाला की त्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवरती अगदी फक्त पाच ते सात सेकंद हा पराठा जो आहे तो छान भाजून घ्यायचा, म्हणजे पराठ्याला रंग खूप छान येतो. तर आता इथे आपला पराठा छान भाजून झालेला आहे. आता मी हे हाय फ्लेमवरती अगदी पाच सात सेकंद फक्त भाजून घेते, म्हणजे याला रंग छान येईल. तर मग अशा प्रकारे आपला हा मकईचा पराठा म्हणजेच कॉर्न पराठा तयार झाला आहे.
आता बघू रविवारसाठीची रेसिपी. त्यासाठी एका ताटामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात पाव वाटी बेसन पीठ टाकून घेतलं, चवीपुरता मीठ टाकून घेतलंय, एक चमचा ओवा, एक चमचा तीळ, अर्धा चमचा हळद, एक चमचा तूप. हे सगळं टाकून झाल्यानंतर हे छान एकजीव करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी टाकून याचा थोडासा घट्ट असा गोळा मळून घेतला. हे पहा, कणिक इथे मळून झालेली आहे. आता याच्यावर थोडंसं तूप टाकायचं, साधारण अर्धा चमचा, आणि पुन्हा एक दोन मिनटं ही कणिक छान मळून घ्यायची, म्हणजे ती छान सॉफ्ट अशी तयार होईल. आता पराठ्यासाठी जी कणिक तयार आहे, आता सारण बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी दोनशे ग्राम पनीर घेतलंय. पनीर अशा पद्धतीने छान किसून घ्यायचंय किंवा कुस्करून घ्यायचंय. याच्यात अर्धा चमचा आल्याचा किस टाकून घेतला, एक ते दोन चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, चवीपुरता मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. हे सगळं छान एकजीव करून घेतलं. हे एकजीव झाल्यानंतर आपलं हे सारण इथे तयार आहे. आता आपण याचा पराठा बनवून घेऊ.
आता पराठा बनवण्यासाठी इथे मी एक छोटा गोळा घेतला, त्याच्या अशा पद्धतीने एक पुरी लाटून घेतली. आता ह्या पुरीमध्ये आपल्याला हवं तेवढं सारण भरायचं आहे. इथे मी साधारण तीन चमचे सारण भरून घेतलंय. त्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने सगळ्या बाजूने हा गोळा व्यवस्थित बंद करून घ्यायचा, जेणेकरून हे सारण पराठ्याच्या बाहेर येणार नाही. आता थोडंसं पीठ लावायचं आणि अगदी हलक्या हाताने हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटत असताना एकदम प्रेस करू नका, नाहीतर हे सारण पराठ्याच्या बाहेर येईल. अगदी हलक्या हाताने आणि काठांकडनं आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे हा पराठा कुठेही फाटणार नाही. तर तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीने हा पराठा मी इथे लाटून घेतलाय. आपल्याला हवा तेवढा जाड किंवा पातळ हा पराठा आपण इथे लाटू शकतो. पराठा लाटून झालाय. आता हा पराठा आपण भाजून घेऊ. हा पराठा भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय, त्यावरती थोडंसं तूप टाकून घेतलं. आता त्याच्यावर हा पराठा टाकून घेतला आणि मध्यम गॅसवरती हा पराठा आता खमंग असा भाजून घ्यायचा आहे. पराठा पातळ असेल तर गॅसची फ्लेम हाय ठेवा. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी छान आलटून पालटून मी हा पराठा भाजून घेते. हा पराठा खूप छान फुगतो आणि कुठेही फाटत नाही. आपण हे पराठे बनवताना अजिबात मैदा वापरलेला नाहीये, तरी सुद्धा हे पराठे खूप छान तयार होतात. आता ह्या पराठ्यावरती तूप, तेल किंवा बटर टाकून हा पराठा छान सर्व्ह करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपला हा पनीर पराठा तयार झालाय.